नमस्कार मंडळी, आज आपण कोळंबी फ्राय करणार आहोत. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत आवडणारी कोळंबी फ्राय अतिशय कुरकुरीत अशी, बघू शकता तुम्ही किती छान अशी क्रिस्पी झालेली आहे दोन्ही बाजूनी. तर ही कोळंबी घेतलेली आहे मी, चांगली साफ करून घेतलेली आहे, ना जास्त मोठी ना जास्त छोटी, मीडियम साईजची कोळंबी घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आता आपण मीठ घालूया, पाव चमचा हळद घालून घेऊया, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, त्याच्याने कलर खूप छान येतो. आता आपण 1 चमचा धना पावडर घेऊया आणि 1 चमचा जिरा पावडर आणि थोडासा गरम मसालाही घ्यायचा आहे. आता त्याच्यावरती आपण अर्धा लिंबू पिळून घेणार आहोत. लिंबाने टेस्ट छान येते. जर तुम्हाला लिंबू नको असेल तर तुम्ही कोकमही घालू शकता. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय. आता हे आपण मॅरिनेटसाठी ठेवून द्यायचे. जर तुम्हाला नसेल ठेवायचं मॅरिनेटसाठी तरी तुम्ही लगेच केली तरी काही हरकत नाही, अजिबात वेळ लागत नाही कोळंबी फ्राय करायला. आता मी थोडा वेळासाठी ठेवून दिली होती, त्याच्यानंतर मी हे कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये ना एक एक असं डीप करून आपण तेलामध्ये सोडायची आहे. कॉर्नफ्लॉवरने ना त्याचा मसाला आहे ना आतमध्ये लॉक होऊन जातो आणि कोळंबी वरून एकदम क्रिस्पी होते आणि आतून टेस्ट एकदम भारी लागते. जर तुम्हाला असं एक एक डीप करायचं नसेल ना तर तुम्ही त्या कोळंबीवरच कॉर्नफ्लॉवर टाकून द्यायचं आणि थोडंसं हलवून आहे ना असं एक एक सोडून द्यायचे तेलामध्ये. आता आपण सर्व कोळंबी तेलामध्ये टाकून घेऊया. अगदी झटपट होते ही रेसिपी, बघू शकता खाली अजिबात लागत नाहीये. आता आपण तिला उलटी करून घेऊया. कॉर्नफ्लॉवरमुळे मस्त तिला क्रिस्पीपणा येतो, त्याच्यामुळे लहान मुलांची जास्त आवडीची असते कोळंबी फ्राय. तर बघू शकता आता जवळपास आपली कोळंबी फ्राय करून होत आलेली आहे. अगदी 3 ते 4 मिनिटात ही कोळंबी फ्राय होते. थोडंसं आपण तेलामध्ये घेऊया. बघू शकता आता आपली कोळंबी फ्राय करून झालेली आहे. तर तेलही बाजूला असं करून घ्यायचं आणि आपली कोळंबी काढून घ्यायची.
त्याच तेलामध्ये तुम्ही दुसरी मच्छी फ्राय करू शकता. मला आता दुसरी मच्छी फ्राय करायचीच आहे, त्यामुळे मी जास्त तेल घेतलेलं आहे. तर आपण काढून घेऊया. तर बघू शकता तुम्ही कलर किती छान आलेला आहे आणि कोळंबीही खूप क्रिस्पी अशी झालेली आहे. तर तुम्ही अशा प्रकारे नक्की बनवा, तुम्हालाही खूप आवडेल. बघा कशी क्रिस्पी आहे, तुम्ही नक्की करून बघा. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.